गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. आपण दररोज इथे येतो, काही शिकायला येतो का? खरंच सांगतो, काहीच शिकायला येत नाही. ॲक्च्युअली इथं आपण येतो ते कशासाठी? डी लर्निंग. आत्तापर्यंत आपण जे शिकलोय ना ते आपल्या मेंदूच्या पटलावर जे राजकारण शिकलोय, जे ह्या बोटावरचं त्या बोटावर करायला शिकलोय, उन्हाळे थुकाळे करायला शिकलोय, याचं डी लर्निंग करण्याची प्रोसेस म्हणजे आध्यात्मिक जीवन. आध्यात्मिक जीवन जगणं म्हणजे काय? सत्याच्या मार्गावर चालणं. इथं काही धार्मिक शिक्षण दिलं जात नाही. इथं काही तुम्ही कपाळाला टिळा लावा, अमुक दिवशी उपवास करा किंवा तमुक रंगाचेच कपडे परिधान करा, अमुक देवालाच माना पूजा, इथं जाऊन नारळ फोडा, तिकडे जाऊन असं करा, हं ती काळी बावली बांधा घराच्या बाहेर, असं काही शिकवलं जात नाही. इथं काय शिकवलं जातंय? जीवन जगायची कला शिकवली जाते आणि सत्याच्या मार्गावर चालणं अवघड नाहीच आहे. सत्याच्या मार्गावर चालणं अवघड नाहीच आहे. सत्यम शिवम सुंदरम. पण आपण काय करतो? या जगाच्या रहाटगाडग्यात जगाचे नियम पाळता पाळता स्वतःच्या मनाला इतकं वाकडं तिकडं करून टाकतो की सरळ रस्ता सुद्धा आपल्याला दिसत नाही. आणि सरळ रस्त्यावर चालणं म्हणजेच चैतन्याच्या मार्गावर चालणं. भगवंताला प्राप्त करणं एकदम सोपं आहे. का? कारण तो आपल्याला प्राप्तच आहे. विषय समजला का तुम्हाला? मग तुम्ही म्हणाल, सर मग तुम्ही आम्हाला फासफूस फासफूस आणि ती नवती नवली आणि धोती एवढं करायची काय गरज आहे? जर तो आपल्याला प्राप्तच आहे तर आपल्याला एवढे उद्योग करायची गरज काय? कोणी उपवास तपास करतं, कोणी तीर्थाटन करतं, कोणी स्वतःच्या जीवनाला नियमात बांधून घेतं. नाही नाही नाही, मी दर अमावस्याला किंवा दर पौर्णिमेला गाणगापूरला जातो. लय त्यांना त्या गोष्टीचा अहंकार असतो. जातोच मी, बारा वर्षांपासून एकही अमावस्या माझी बुडली नाही, एकही एकही पौर्णिमा माझी बुडली नाही.
एकही वारी माझी चुकली नाही, पन्नास वर्षापासून मी वारी करतोय आणि एकही वारी माझी चुकलेली नाही, असे म्हणणारे आहेत. ते चुकीचे नाहीत, ते चुकीचे नाहीत, पण सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी या गोष्टींची आवश्यकता नाही. किती कॉन्ट्राडिक्टरी बोलणं आणि किती कॉन्ट्राडिक्टरी वक्तव्य आहे हे वाटू शकतं, पण जो सत्याच्या मार्गावर चालतो हळूहळू हळू तो रस्ता अधिक अधिक सरळ होत जातो आणि मोठा होत जातो. आणि मग लक्षात येतं की अरे तुझ आहे तुझ पाशी परी जागा चुकलाशी. आध्यात्मिक जीवन जगणं, या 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 मी तुम्हाला आध्यात्मिक जीवन जगायला शिकवतो असं जर मी म्हटलो तर माझी अवस्था त्या शेख चिल्लीसारखी होईल. <laughs> आध्यात्मिक जीवन जगायला शिकण्याची आवश्यकता आहे का? एक राजा, त्याच्या राजवाड्यात सुंदर बगीचा होता आणि त्या सुंदर बगीचात पॉन्ड्स, ते राजा राणी त्यांच्या मनोरंजनासाठी असे छोटे छोटे तळे केलेले होते. तळ्यात सुंदर सुंदर मासे होते, रंगीबेरंगी. शेख चिल्ली मासे पकडणारा होता. त्याला वाटलं नदीत जाऊन मासे पकडण्यापेक्षा या राजाच्या राजवाड्यात बरेच दिसत आहेत. तो त्याचा तो गळ घेऊन आला तिथं आणि लागला. ते भरपूर मासे होते आणि ते मासे त्यांनी गळ टाकला आणि तो मासा त्या गळाला लटकला आणि तो मासा बाहेर आला. आता बाहेर मासा आल्यावर काय होईल? तो तडफडायला लागला. तो आवाज ऐकून आता राजाचे जे रा, त्या रखवालदारी करणारे गार्ड्स होते, सैनिक होते, ते आले तिथं. त्यांनी बघितलं, हे येड काय करतंय, काय करतंय, मासे पकडतोय गाळ गळ टाकून, बरोबर की नाही?
आपली गाळा टाक.
आणि त्या गार्ड्सने विचारलं दंडुका हातात घेऊन, ए काय करतोय रे? शेख चिल्लीने उत्तर दिलं. त्याला आता वाटलं अरे आपण तर पकडले गेलोय, आपण तर गार्ड्सने आपल्याला पकडलंय. तो म्हणे या माशांना ना पोहायला शिकवतोय म्हणे.
विषय समजला का तुम्हाला? माशांना पोहायला शिकवण्याची आवश्यकता आहे का?
नाही.
तसं आपल्याला आध्यात्मिक जीवन जगायला शिकवण्याची आवश्यकता आहे का? नाही. सरळ बनून जा, सरळ बनून जा. कोणाशी उन्हाळे थुकाळे करू नका, कोणाशी खोटं बोलू नका, कोणाच्या आत्म्याला दुःख होईल असं वागू नका. इतकं साधं सोपं सरळ आहे. पण आपण सकाळी उठतो ना तेव्हापासून, का हो उठले का? हा एक तास होत गेला, भले तो ब्रश का करत असेल ना, एक तास होऊन गेला, केव्हाचा उठलोय मी. खोटं बोलण्याची सुरुवात तिथून होऊन जाते. का हो अजून पोहोचले नाही तुम्ही? मंचरला पोहोचायचं असेल तर भले आपण घरात का ना, हा खेडपर्यंत पोहोचलो ना मी, मोबाईलवर सांगतो, आपल्याला माहिती आहे तो कुठे येणार आहे पोहोच. म्हणजे किती सहजपणे आपण खोटं बोलून टाकतो एखाद्या म्हणजे आपल्या डेलीच्या रुटीनच्या आयुष्यामध्ये. हे आपल्याला डिलर्न करायचं आहे. इथं येऊन हे काय करायचं आहे आपल्याला? डिलर्निंग प्रोसेस करायची आहे. Be honest with yourself, be transparent. आणि माझं सांगणं काय माहिती का, अशा प्रकारे जगणं हे जास्त सोपं आहे, जास्त आनंददायक आहे. कुठलंच पॉलिटिक्स करू नका, कुणाशीच कुठलंच पॉलिटिक्स करू नका. तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही जास्त सरळ वागतात ना, समोरच्या माणसाला आश्चर्य वाटतं की हा नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे. त्याला असं वाटतं की हा पॉलिटिक्स करतो. म्हणजे तुम्ही जास्त सरळ वागलात समोरच्या व्यक्तीशी तर समोरच्या व्यक्तीला आश्चर्य वाटतं की ही व्यक्ती इतकी सरळ कस काय, नक्की ज्याच्या मागे याचं काहीतरी पॉलिटिक्स असेल. इतकी इतकी लोकांची जगण्याची जी जगण्याचा जो मार्ग आहे तो लोकांनी इतका क्लिष्ट करून ठेवला आहे. अरे आत्मा आणि परमात्मा काय वेगळे आहेत का? समुद्र त्याच्या लाटांपासून वेगळा असू शकतो का? जिथं समुद्र आहे आणि त्या समुद्रातून ध्वनी उमटतोय, कलकल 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 नदी वाहते, तिचा आवाज येतोय, तो आवाज त्या नदीपासून वेगळा आहे का? नदी नसेल तर आवाजही नसेल, आणि आवाज आहे याचा अर्थच नदी पण आहे. अगदी तसंच परमात्माला परमात्म्याला शोधण्याची आवश्यकता नाही. जीवन जगणं शिकायची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त सरळ बनून जा, तुमचं जीवन सरळच आहे. आध्यात्मिक जीवन शिकण्याची कला शिकवायची आवश्यकता नाही. आध्यात्मिक जीवन जगण्या जगणं शिकायची आवश्यकता नाही. ते ऑलरेडी तुम्हाला ऑलरेडी तुम्हाला अवगतच आहे. फक्त हे जे मध्ये मन आहे ना, मन जे उन्हाळे तुकाळे करतं, जे सस घेऊ की मास घेऊ असं करतं, जे तुमच्या अंतकरणात आशा, तृष्णा, माया आणि ममतेमध्ये तुम्हाला गुंडाळून ठेवतं आणि मग जगण्याचा मार्ग अवघड होऊन बसतो. साधना, सेवा आणि सत्संगाने हळू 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 या वाकड्या तिकड्या मनाला सरळ करणं आणि चैतन्याचा मार्ग आपल्या समोर, आपल्या समोर अगदी ब्रॉड, अगदी वेल लाइटेड, तिथं अंधकार नाही, प्रकाशच प्रकाश. आणि असा हा प्रकाशित मार्ग आपल्या सर्वांना प्राप्त व्हावा याच्यासाठी सुरुवातीला आपल्या वाकड्या तिकड्या मनाला सरळ करण्यासाठी थोड्याशा साधनेची आवश्यकता असते आणि तुमच्या मनाची तयारी होणं अपेक्षित असतं की मला चैतन्याच्या मार्गावर चालायचंय, मला साधनेच्या मार्गावर चालायचं आहे. आणि याच्याने फायदा काय होतो? खूप सोपं आहे. जेव्हा कुरुक्षेत्रावर अर्जुन युद्ध करायला आला तेव्हा त्याला वाटलं की अरे, मी माझ्या काका चुलत्यांना, माझ्या गुरुजनांना का मारावं आणि यांना मारल्यानंतर मला काय मिळेल? राज्य जर यांना मारून मला मिळणार असेल तर त्या राज्याचा मी उपभोग घेऊ शकेल का? हे प्रश्न त्याला पडले. का? कारण त्या तो त्याच्या काका चुलत्यांकडे, त्याच्या चुलत भावांकडे किंवा त्याच्या गुरुजनांकडे, त्याच्या आजोबांकडे, भीष्माचार्यांकडे कोणत्या दृष्टीने बघत होता? शरीर या दृष्टीने बघितला बघत होता. आणि जेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. अरे तू यांना शरीर म्हणून पाहतोयस, हे शरीर नाहीत, हे शुद्ध नित्य मुक्त आत्मे आहेत. आता कोणी दुर्योधनाच्या रूपाने तुला दिसतंय, कोणी भीष्माचार्याच्या रूपाने तुला दिसतंय, कोणी गुरु द्रोणच्या रूपाने तुला दिसतंय, पण हे तर अनंत आत्मे आहेत. आणि आत्मा नैनम छंदती शस्त्राने नैनम दहती पावक न चक्लेदयंती आपो न शोषयते मारुतः. तूही स्वतःला अर्जुन समजू नकोस. या जन्मात तू अर्जुन आहेस आणि या जन्मात मी श्रीकृष्ण आहे, पण याच्या आधी तू अनेक वेळा जन्माला आलेला आहेस आणि मीही अनेक वेळा तुझा सद्गुरू बनून तुला मार्गदर्शन केलेलं आहे.
किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. असा आपला सुद्धा अनेक वेळा जन्म झालेला आहे आणि आपण अनेक वेळा मेलेलो आहोत. या जन्मात कोणी राजू असेल, कोणी अनिकेत असेल आणि कोणी सचिन असेल. आणि आपल्याला जो रोल मिळालेला आहे ना, मी डॉक्टर आहे, बरोबर की नाही, तू परीक्षार्थी आहे, तू डॉक्टर बनून, फिजिओथेरपिस्ट बनून किंवा अजून अल्टरनेटिव्ह मेडिसिन शिकून तुला जो आता रोल मिळालेला आहे, भगवंताने जो तुला रोल दिलेला आहे, तो या शरीरापुरता मर्यादित आहे. पण या शरीरात जो आत्मा आहे, जे चैतन्य आहे, ते चैतन्य या शरीराला हसवतं, खेळवतं, बसवतं, रडवतं, त्याच्याकडनं वेगवेगळे कार्य करवून घेतं. ते तर अजन्म आहे, ते तर अनंत आहे, ते कुठेच जाणार नाही, कारण ते शक्ती रूपात आहे आणि ऊर्जेची निर्मिती अथवा नाश करता येत नाही. एका प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेत करता येतं. तथापि विश्वामधील एकूण ऊर्जा सदैव अक्षय्य राहते. मग मला सांग, हे शरीर जरी माझ्याजवळ नसलं, हे शरीर जरी माझ्याजवळ नसलं तरी शक्ती रूपाने मी या विश्वात, या ब्रह्मांडात असणार की नसणार? ऑब्व्हियसली असणार. आपण सगळेच आहोत, आपण सगळेच कायम आहोत. फक्त फक्त एक लक्षात घ्या, त्रेतायुगात रामाबरोबर आपण वानर सेनेच्या रूपात होतो. द्वापार युगात आपण पांडवांच्या सेनेमध्ये होतो. गौतम बुद्धांबरोबर त्यांचे शिष्य बनून आपण आलो. आणि आता या कलियुगात आपण कोणी राजू असेल, कोणी अनिकेत असेल, कोणी सचिन असेल, विषय समजून घ्या. आपण तेव्हाही होतो, आपण आत्ताही आहोत. या या जगाच्या नाट्य रंगमंचावर आपल्याला जो रोल मिळतो तो रोल इमानदारीने निभावणं हेच आपलं कार्य आहे. हर देश में तू, हर भेस में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. तेरी रंगभूमि यह विश्वधरा, हर खेल में मेल में तू ही तो है.
हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. सागर से उठा जल हो करके, बादल से गिरा जल हो करके, फिर नहर बना नदिया गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. चींटी से भी अणु परमाणु बना, सब जीव जगत का रूप लिया. कहीं पर्वत वृक्ष विशाल बना, सौंदर्य तेरा तू एक ही है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. यह दिव्य दिखाया है जिसने, वह है गुरुदेव की पूर्ण दया. तुकड्या कहे कोई और न दिखा, बस मैं और तू सब एक ही है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. बस, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला हेच सांगितलं. शेगावच्या गजानन महाराजांनी सुद्धा आपल्याला हेच सांगितलं, गण गण गणात बोते. जगद्गुरु तुकोबाराय पण तेच म्हणतात, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. साईबाबा, आज लोक वादविवाद करतात, साईबाबा हिंदू होते की मुस्लिम होते. अरे त्या वादविवाद करत बसण्यापेक्षा साईबाबांनी जे सांगितलं काय, सबका मालिक एक, याचं पालन का नाही करत? श्रद्धा आणि सबुरी ठेवा, म्हणजे तुम्हाला आपोआप लक्षात येईल काय, गण गण गणात बोते, सबका मालिक एक.
जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. आणि एकदा का चराचरात परमेश्वराला बघायला तुम्ही शिकलात की तुमचा मार्ग आपोआप आध्यात्मिक बनतो आणि मग तुम्हाला धार्मिक बनण्याची आवश्यकता नाही. आज आपण जिकडे तिकडे बघतोय समाजात धार्मिक उन्माद वाढलेला आहे. कोणी हिंदू आहे म्हणून मुस्लिमांवर अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न करतो, कोणी ब्राह्मण आहे तर शूद्राची गळचेपी करतो, कोणी पुरुष आहे तर स्त्रीवर अत्याचार करतो. किती मत मतांचा गलबला आणि कोणी माने ना कोणाला. यातून आपण बाहेर निघून स्वतःचं जीवन सुंदर आणि सरळ करून घेणं यालाच म्हणतात आध्यात्मिक जीवन. आणि आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी काहीही शिकण्याची आवश्यकता नाही, डी लर्निंग होणं आवश्यक वाटतं. आणि असं डी लर्निंग करण्यासाठी साधना, सेवा आणि सत्संग. श्री गुरुदेव दत्त.